आजची जी रेसिपी आहे तुम्ही नाश्त्याला बनवू शकता किंवा तुमच्या घरी पाहुणे आले, मुलांना काही वेगळं खायचं आहे त्यावेळेस बनवू शकता, किंवा चार वाजता आपण ज्यावेळेस चहा पितो त्यावेळेस आपल्याला आपल्याला वाटतं सोबत काहीतरी स्नॅक्स असायला हवा, त्यावेळेस ही बनवू शकता. एकदम मस्त रेसिपी आहे, बनवायची पद्धत अगदी सोपी दाखवली आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपी पाहून घेऊया. तर मी इथे एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, ज्याची मी साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. तर मी इथं हा बटाटा खिसून घेतलेला आहे. आता अद्रक ज्या खिसणीने खिसतो आपण चहासाठी तीच खिसणी मी इथं वापरली आहे. तुमच्याकडे जी काही खिसणी असेल ती वापरू शकता. तर इथं माझा बटाटा खिसून झालेला आहे. तर आता आपण करून घेऊया रेसिपीची पुढची प्रोसेस. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने बटाटा खिसून घेतलेला आहे. तर आता आपण ठेवलेली आहे गॅसवर कढाई. कढाईमध्ये आपल्याला फक्त एक चमचाभर ऑइल घालून घ्यायचं आहे. खूप जास्त या रेसिपीमध्ये ऑइल नाही घालायचं आहे सुरुवातीला. तर इथं मी बस एक चमचाभर ऑइल घालून घेत आहे. ऑइल छान गरम करून घ्यायचं आहे. ऑइल गरम झाल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला तेलामध्ये मोहरीची फोडणी द्यायची आहे. मोहरीची फोडणी छान बसल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर बारीक कट केलेली हिरवी मिरची सोबत दहा बारा कढीपत्ते आणि एक मध्यम आकाराचा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण या पाण्यामध्ये थोडेसे मसाले घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे, सोबतच अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद पावडर घालायची आहे आणि छान आपल्याला आता इथं पाण्याला उकळी काढायची आहे. तर वरतून आपल्याला अनेक बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे, सोबतच अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चाट मसाला देखील वापरू शकता. तर इथं मी अर्ध्या लिंबाचा रस घालून घेतलेला आहे आणि जे बटाटा आता आपण खिसून ठेवलं होतं ना, ते बटाटा इथं आपल्याला कढाईमध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिलं असेल पाण्याला उकळी फुटली आहे. पाण्याला उकळी फुटल्यानंतरच आपल्याला इथं हा बटाटा घालून घ्यायचा आहे आणि बटाटा घालून घेतल्यानंतर पाण्यात पाच मिनटं आपल्याला बटाटा या पाण्यात शिजून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला हा बटाटा पाच मिनिट शिजून घ्यायचा आहे. पाच मिनिटानंतर तुमचा बटाटा या पद्धतीने शिजलेला असेल, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण अर्धी वाटी रवा घेणार आहोत आणि रवा इथं आपल्याला बटाट्यासोबत मिक्स करून घ्यायचा आहे. आणि अर्धी वाटी मी इथं पोहे मिक्सरमध्ये फिरून घेतलेले होते, पोह्याची देखील पावडर इथं घालून घ्यायची आहे. आता रवा आणि पोहे बटाट्याच्या बटाट्याच्या बॅटरसोबत छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि जोपर्यंत कढाई हे बॅटर सोडत नाही तोपर्यंत या पद्धतीने तुम्हाला बॅटर कढाईमध्ये छान परतून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनिटातच कढाई बॅटरला वेगळी करते, खूप वेळ लागत नाही ही बॅटर तयार व्हायला. पाच मिनिटानंतर या पद्धतीने तुमचं बॅटर तयार झालेलं असेल. बास इतपतच तुम्हाला हे बॅटर कढाईमध्ये परतून घ्यायचं आहे. तर आता हे तयार झालेलं बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि हलकं बॅटर थंड करून घ्यायचं आहे. एवढं बी जास्त नाही की फक्त एवढं थंड करायचं आहे की आपण बॅटर हातामध्ये पकडू शकतो. तर हलकं पाच मिनिट मी इथं बॅटर थंड करून घेतलेलं आहे. तर आता आपण याचे नाश्ते करायला घेऊयात. आता नाश्ता तुम्हाला कशा पद्धतीने बनवायचा आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं बनवू शकता. तर नॉर्मली जसे आपण वडे बनवतो का त्या पद्धतीने मी इथं हे नाश्ते तयार करून घेत आहे आणि याच पद्धतीने बाकीचे बनवून घेत आहे. तर इथं पहिली बॅच मी बनवून घेतलेली आहे आणि ऑइल देखील आपलं इथं गरम झालेलं आहे. तर गॅस फुल ठेवायचा आहे आणि फुल गॅसवर हा नाश्ता तळून घ्यायचा आहे, कारण नाश्ता तळायला वेळ लागतो. पहिली एक बॅच तळायला कमीत कमी सहा सात मिनिट लागतात आणि हा नाश्ता फुल गॅसवरच छान तळून होतो आणि मस्त मधून फुलतो आणि वरून क्रिस्पी होतो. खूप भारी आणि टेस्टी लागतो खाण्यासाठी. तर जोपर्यंत आपली पहिली बॅच तळत आहे तोपर्यंत दुसरी बॅच बनवून घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला सर्व नाश्ते बनवून घ्यायचे आहेत. तर इथं आपली वड्याची पहिली बॅच तळून झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे वड्याला आणि बाकीचे देखील वडे आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त खरपूस लाल रंगावर आपले इथं हे वडे तळून झालेले आहेत. एक वेळेस नक्की ट्राय करा ही रेसिपी, मुलांना तर खूप जास्त आवडते आणि घरचे माणसं देखील तुमचे आवडीने खातील, इतका भारी हा स्नॅक्स बनवून तयार होतो. तर मी इथं सर्व वडे तळून घेतलेले आहेत आणि मस्त गरमागरम हा नाश्ता खायला तयार झालेला आहे. नारळाची चटणी, हिरवी चटणी, सॉस तुम्हाला कशासोबत खायचा त्याच्यासोबत एन्जॉय करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.